आज कुठलही वाटन न वाटता, कोणचीही ग्रेव्ही न बनवता खूपच झटपट खमंग अशी भाजी बनणार आहे. तर या ठिकाणी छोटे छोटे गावरानी लसणाचे गड्डे घेतलेले आहेत. त्याचे दोन्ही साईडनं बूड हे कट करायचं. गावरानी लसण अत्यंत पौष्टिक आहे आणि खूप असा गुणकारीही राहतो. तर लसण घेतलेला आहे आणि हा लसण ओला ओला लसण आहे, म्हणजे आत्ताच शेतातून काढलेला लसण आहे. तर दोन्ही साईडनं काढून घ्यायचं आणि काढल्यानंतर त्याचे हलकेसे सालं हे वरचे काढून घ्यायचे. आता ओला लसण असल्यामुळे सालं हे वाळलेल्या लसणासारखे निघणार नाहीत. हे पहा, अशा पद्धतीने गड्डा हा तुटला नाही पाहिजे, जशाला तसा राहिला पाहिजे, इथपर्यंत सालं काढून घ्यायचे. आता या लसणाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यामधले 2-3 लसणाचे गड्डे घेतले आणि त्याला अशा पद्धतीने ठेचून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी हे तयार आहे. त्यानंतर गॅसवर कढईमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये सोयाबीनच्या वड्या टाकून घेतल्या. याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची तेवढी लसणाचं आणि सोयाबीनच्या वड्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याला छान 1 ते 2 अशी छान अशी उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे वड्या छान अशा फुलल्या पाहिजे. आता फुलल्यानंतर हे वड्या काढून लगेच थंडगार पाण्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याचा उग्रपणा हा कमी होतो आणि करकर पिळून त्यामधलं सगळं पाणी हे काढून टाकायचं. हे पहा अशा पद्धतीने. त्यानंतर त्याच कढईमध्ये भाजीसाठी तेल टाकून घेतलं. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. त्यामध्ये तेजपान, साधी विलायची, कलमी आणि एक भेंडी विलायची, थोडंसं जिरं टाकायचं आणि हे सर्व छान असं कडकडू द्यायचं. तेजपान थोडंसं तुकडे करून टाकले तरीही चालतील. त्यानंतर जो आपण लसण तयार करून ठेवला होता तो लसण यामध्ये टाकायचा आणि हलकासा लालसर होईपर्यंत मीडियम गॅसवर परतून घ्यायचा आहे. हे पहा, एवढा लसण आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आता मसाले जाणार आहेत. चवीनुसार मीठ, गरम मसाला, घरचा गरम मसाला आहे त्यामुळे यामध्ये सगळं काही आहे. लाल तिखट, हळदी पावडर आणि धन्या जिऱ्याची पावडर टाकायची. बस एवढाच मसाला यामध्ये जाणार आहे. छान असा मसाला परतून घ्यायचा. त्यामध्ये जे सोयाबीनच्या वड्या आपण करून ठेवल्या ते सोयाबीनच्या वड्या टाकायच्या आहेत आणि मसाल्यामध्ये 1 मिनिटापर्यंत हे परतून घ्यायचे आहेत.
जेवढं चांगलं परतलं जाईल तेवढं हे खमंग लागेल. आता परतल्यानंतर त्यामध्ये गरम पाणी करून टाकायचं. आता पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवा. जेव्हा हे शिजेल तेव्हा पाणी हे थोडंसं कमी होईल, म्हणजे सोयाबीनच्या वड्याही छान अशा ते रस्सा हा पिऊन घेतील. हे पहा, एवढं मी त्यामध्ये टाकलेलं आहे. आणि बारीक गॅसवर अजून तेल सुटेपर्यंत जवळपास 5 ते 7 मिनटं हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी 5-7 मिनटं झालेले आहेत. पाहू शकता जे केवढा रस्सा टाकला होता तेच कमीही झालेला आहे आणि वड्यामध्ये छान असा रस्सा हा केलेलाही आहे. आणि कलरही पाहू शकता छान अशी त्याला तरीसुद्धा आलेली आहे आणि थोडा दाटसरसुद्धा रस्सा हा झालेला आहे. त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीरी टाकायची आणि या ठिकाणी गॅस हा बंद केलेला आहे. तर भाजी ही तयार आहे. दिसायलाच एवढी मस्त दिसत आहे, खाण्यासाठीही खूपच मस्त खमंग आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तेच ते कांद्या टमाट्याची ग्रेव्ही खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने ही भाजी करून पहा. बनवायलाही सोपी आहे आणि खाण्यासाठीही खूप खमंग आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत, कशाही सोबत ही भाजी तुम्ही खाऊ शकता. आता ही अशा पद्धतीने करून पहा आणि कशी झाली कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आवडली तरच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू.